वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. द्वैमो पुरुषो लोके क्षरसाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कुटस्थोऽक्षर उच्यते, असं श्रीकृष्ण महाराजांनं गीतेमध्ये आपल्याला 15व्या अध्यायामध्ये सांगितले. तर दोन पुरुष आहेत म्हणले, एक क्षर आहे आणि एक अक्षर आहे. तर क्षर सर्वांनी भूतानी, आपले जे लक्ष 84 योनी आहेत त्या क्षर आहेत, नष्ट होणारे आहेत, काही काळापुरता राहतात त्या, त्याच्यामध्ये अनेक बदल होतात. कौमारम यौवनम जरा अशा बदल होत राहतात त्याच्यात. तर लक्ष 84 योन्या हे क्षर आहेत आणि मधात जो आत्मा आहे तो अक्षर आहे. कुठंच तो अक्षर उच्यते. तर जो आपल्याला याचं ज्ञान नाही होत, आपल्याला जो आत्मा आहे त्याला गीतेमध्ये पुरुष म्हणलेलं आहे आणि जे शरीर आहे आपलं त्याला प्रकृती म्हणलेलं आहे. आणि जो ह्या शरीराला आणि प्रकृतीला जो जाणतो, जो ह्या शरीराला आणि प्रकृतीला जाणतो तर त्या माणसाला परमेश्वर प्राप्त होतो असं गीतेमध्ये सांगितलेलं आहे. ते काय म्हणले, त्या जो माणूस प्रकृती पुरुष विद्यानादी उभावपी विकारांचे गुणांची विधी प्रकृती संभवा कार्यकरण करतो ते हेतू प्रकृती रुचिते पुरुष सुखदुःखाना भोगतो ते हेतू रुचिते. पुरुष प्रकृतीस्थोही भुंगते प्रकृती जान गुणा, ह्या प्रकृतीत राहून तीन गुणाचा भरपूर भुंगते प्रकृती जान गुणा कारण गुण संगोषे सदसदोनी जन्मसो. आणि त्याच्या कारणामुळं आपण ह्या अनेक लक्ष 84 येवण्यामध्ये जातो. आणि उपदृष्टानुमंताचे भरता भोगता महेश्वर, आणि परमेश्वर जो आहे तो फक्त साक्षी आहे, तो नुसतं बघणार आहे. आणि परमात्मेच्या देहेस्मिन पुरुष देहाच्या पुरुषाच्या पलीकडचा आहे तो. तर एव वेती पुरुषम प्रकृतीच्या गुणेसह सर्वथा वर्तमानपि न सबोय ध्यानते ध्यानेन आत्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्य सांख्येन योगेन कर्मयोगेन जाणते.
तर जे लोक प्रकृती आणि पुरुष ह्याला जाणतात ते परमेश्वर प्राप्तीला जातात, असं श्रीकृष्ण महाराजांना 13व्या अध्यायामध्ये सांगितलं आहे. तर प्रकृती म्हणजे काय आणि पुरुष म्हणजे काय याचं ज्ञान आपल्याला झालं पाहिजे. प्रकृती म्हणजे आपलं शरीर. आपल्याला प्रकृती म्हणजे माहीत नाही. आपण म्हणत असतोच कधी कधी की माझी प्रकृती ठीक नाही, पण प्रकृती म्हणजे काय याचं आपल्याला ज्ञान नसतंय. प्रकृती म्हणजे आपलं शरीर आणि पुरुष म्हणजे जो मनात असलेला आत्मा, त्याला पुरुष म्हणतात. तर पुरुष आपण पुरुष आहोत, आपण बोलणारे जे आहोत आपण पुरुष आहोत, पण आपल्याला आपण पुरुष आहोत असं वाटत नाही. आपल्याला आपण आपले वाटत नाहोत, आपल्याला आपलं शरीर आपलं वाटत आहे. आणि आपण जे संसारामध्ये आलोत तर तो आलोत कशाला? परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी. म्हणजे आनंद म्हणजे ह्या संसाराच्या दुःखातून सुटून जाऊन परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी इथं आलेलो आहोत आपण. परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी ह्या संसारात आपण आलेलो आहोत. परंतु इथं आल्यानंतर आपल्याला प्रकृती आणि पुरुष यामधला फरक कळत नाही. मग प्रकृतीलाच आपण मी माझं, मी आपल्या शरीरालाच आपण आपण म्हणत असतो, मी म्हणत असतो. पण शरीर तुम्ही नाहीत, तुम्ही प्रकृती नाहीत, तुम्ही पुरुष आहात. आणि प्रकृती ही क्षर आहे आणि पुरुष म्हणजे तुम्ही अक्षर आहात, कुटस्थ आहात. पण हे आपल्याला ज्ञान होत नाही. पण ज्यावेळेस आपण गीता वाचतो आणि ज्यावेळेस आपण संतांच्या संगतीत जातो त्यावेळेस मात्र आपल्याला हे ज्ञान होते. तर ते ज्ञान आपण करून घेणं गरजेचं आहे. कारण आपण जे आता तुम्ही बघा, सकाळपासून जे उठतात, सकाळी उठतात तुम्ही घर झाडता, कशासाठी झाडता? शरीरासाठी. कशासाठी? शरीरासाठी, म्हणजे प्रकृतीसाठी. तुम्ही जे शेतात काम करता, तुम्ही जे नोकरी करता, तुम्ही जे चार पैसे कमवता ते कशासाठी कमवता? फक्त प्रकृतीसाठी. प्रकृतीला सुख मिळावं. आपल्याला सुख आपल्याला कोणाला मिळावं वाटतंय? प्रकृतीला सुख मिळावं वाटतंय, शरीराला सुख. तुम्हाला आता तुम्ही जे घरात तुम्ही लाईट घेता, कोणाच्या सुखामुळे घेता? प्रकृतीच्या सुखामुळे घेता, पुरुषाच्या नाही. पुरुषावर तुमचं ध्यान नाही, सगळं ध्यान तुमचं आहे प्रकृतीवर. आणि प्रकृतीचंच भलं व्हावा आणि प्रकृतीच्याच भल्यासाठी तुम्ही सदोदित म्हणजे 24 तास प्रयत्न करत असतात. तुम्ही जे नोकरी करता, तुम्ही जे काम करता, तर मग हे पुरुष आणि प्रकृती ही आपण समजून घेतली पाहिजे. तर पुरुष म्हणजे आपण आहोत, आत्मा आहे, आणि प्रकृती म्हणजे शरीर आहे. तर शरीर हे 5 भूत आणि 3 गुणाचं झालेलं आहे.
शरीर हे पाच भूतांना आणि तीन गुणाचं झालेलं आहे, म्हणजे प्रपंचाचं आहे. आणि जो आत्मा जो आहे तो आत्मा जो एक नित्य पदार्थ आहे, तो अमर आहे आणि तो नित्य आहे, सर्वगत आहे, स्थाणू अचलो सनातन आहे. आणि तो अच्छेदो यमदाह्य यम क्लेद्यो शोष्य एव च, नित्य आहे, सर्वगत आहे, स्थाणू अचलो यम सनातन. आणि तो त्याला कोणी छेदू शकत नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. असा हा मधातला पुरुष आहे. आणि वरची जी प्रकृती आहे ती प्रकृती म्हणजे पंचमहाभूताची आहे, पाच भूत आणि तीन गुणाची, अष्टधा आहे प्रकृती ती. आणि ती प्रकृती जी आहे ती प्रकृती आपलं राहण्याचं घर आहे. आपलं प्रकृती ही आपलं राहण्याचं घर आहे. हे शरीर हे आपल्या म्हणजे त्या पुरुषाचं राहण्याचं घर आहे. शरीर प्रकृती ही त्या पुरुषाचं राहण्याचं घर आहे आणि ते घर त्रिगुणात्मक आहे, रज तम सत्वाचं आहे. ते पाच भूतानं आणि तीन गुणानं बांधलेलं आहे. तर ते हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि हे तीन गुण, हे रज तम सत्व हे आपले वैरी आहेत. त्रिविधम नरकछेदम द्वारम नाशयन्मात्मनः असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलंय. आपले तीन वैरी आहेत, ते तीन नरकद्वार आहेत. त्रिविध नरकछेदम द्वारम नाशयन्मात्मनः, आपला नाश करण्याचे तीन द्वार आहेत, काम क्रोध तथा लोभस तस्मात् त्रयम त्यजेत. तर मग ह्या प्रकृतीचे आपल्याला ज्ञान झालं पाहिजे. आणि प्रकृतीमध्ये कशाची आहे प्रकृती? अष्टधा प्रकृती आहे. पृथ्वी आप तेज वायू आकाश आणि रजतम सत्व ह्या अष्टधा प्रकृती आहे. आणि ती प्रकृती म्हणजे एक ह्या पुरुषाला मिळालेलं साधन आहे. ते साधन कुठवर आहे? तर परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाण्याचं ते साधन आहे. तर तशा प्रकृत्या किती येतात? तशा प्रकृत्या लक्ष 84 आहेत. तर 83,99,999 ज्या प्रकृती आहेत म्हणजे शरीर आहेत, तर ते शरीर हे अज्ञान शरीर आहे, ते नरक योनी आहे. आणि एकच योनी अशी आहे ती म्हणजे मनुष्य योनी. ती मनुष्य योनी ही मोक्ष योनी आहे. त्या मनुष्य योनीमध्येच येऊन आपल्याला मोक्ष प्राप्त करून घेता येतो, परमेश्वराची प्राप्ती आपल्याला करून घेता येते. म्हणून हा जो शरीर आहे आपलं, हे शरीर हे मोक्ष योनी म्हणतात त्याला. पण हे फार काळ टिकणारं नाही. फक्त किती वर्षासाठी आहे? फक्त कलियुगामध्ये 100 वर्षासाठी आहे, कृतयुगामध्ये 1 लाख वर्षासाठी आहे, त्रेतायुगामध्ये 10,000 वर्षासाठी आहे, द्वापारयुगामध्ये 1000 वर्षासाठी आहे आणि कलियुगात फक्त 100 वर्षासाठी. असं शरीर मिळालेलं आहे. 100 वर्षानंतर त्याचे अवस्था वेगवेगळ्या होत असतात. कौमारम यौवनम जरा, आणि जरा अवस्था आली नंतर ही प्रकृती आपल्याला सोडून जाते. प्रकृती आणि शरीर, हे प्रकृती म्हणजे शरीर आपल्याला जर्जर झाली की आपला जो आत्मा आहे तर तो आपल्याला सोडून जातो. आत्मा कुडीचे लागले भांडण आणि आत्मा झाला बेईमान, गेला कुडीला सोडून, असं ते भेदक म्हणतात लोक. तर असं ह्या आत्मा जो आहे ते शरीर जर्जर झालं की तो सोडून जातो त्याला. तर किंवा मग शरीरच त्या आत्म्याची साथ सोडत आहे, असंच होतं आहे. शरीर जर्जर होतं आहे आणि मग ते आत्म्याच्या कामी राहत नाही. आणि शरीर कशासाठी दिलं आहे आपल्याला? शरीर हे परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाण्यासाठी आपल्याला हे शरीर दिलेलं आहे परमेश्वरानं. शरीर एक साधन आहे आणि त्या साधनाद्वारे आपण परमेश्वरापर्यंत जाऊ शकतो. या देहाच्या साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकून दिला आपल्याला. परमेश्वरानं हा देह देऊन परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाण्याचा अधिकार दिला आहे. आपण जर ह्या देहामध्ये आलो तर चांगले कामं केलेत तर नर का नारायण आपण ह्याच देहामध्ये होऊ शकतो. म्हणून ह्या देहाचं प्रकृतीचं ज्ञान आणि प्रकृती आणि पुरुषाचं ज्ञान आपल्याला होणं गरजेचं आहे. प्रकृती म्हणजे आपलं शरीर आणि पुरुष म्हणजे मधात असलेला जो आत्मा आहे तो आत्मा. तर श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं अर्जुना, द्वैमो पुरुष लोके क्षर साक्षर येवचे. दोन प्रकारचे पुरुष आहेत, एक क्षर पुरुष आहे, क्षर म्हणजे आपली प्रकृती आणि अक्षर म्हणजे मधात जो असलेला आत्मा आहे तो कुटस्थोक्षर उच्यते. आणि ह्याच्यापेक्षा उत्तम पुरुष स्तन्ये परमात्मे तुदावृत यवलोक त्रयमायशे बिभर्त योगेश्वर यस्मात् अक्षरमतीतो मक्षरादपि चोत्तम आतोस्मी लोकवेदेचे प्रथित पुरुषोत्तम. आणि त्याला पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता मिळालेली आहे. आणि त्या पुरुषोत्तम भगवानाची प्राप्ती आपल्याला या देहामध्ये येऊन ह्या शरीराच्या माध्यमाद्वारे करून घ्यायची. म्हणून शरीर बी महत्त्वाचं आहे आपल्याला मिळालेलं, तर त्या शरीराची हिफाजत करणं आपलं काम आहे. आणि त्या शरीराद्वारे आपण परमेश्वराच्यासाठी काम करणं आणि केवळ आपण जो काम करतो दिवसभर बी या दिवसभर बी जे आपण काम करतो तो फक्त काम कोणासाठी करतो? प्रकृतीसाठी. तर त्या प्रकृतीच्या साधन करून आपण परमेश्वरासाठी काम केलं पाहिजे, हे एवढंच माझं तुम्हाला म्हणणं आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही प्रकृतीचं साधन करून परमेश्वरासाठी कर्म केली पाहिजे. आणि हे जे दिलेलं शरीर आहे तर ह्या शरीराचं सार्थक झालं पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या शरीराचं सार्थक झालं पाहिजे. पण सार्थक कशानं होईल? केवळ प्रकृतीसाठीच कर्म केल्यानं आपलं सार्थक होणार नाही, तर आपलं सार्थक प्रपंचासाठी नाही. म्हणजे हा जो देह आहे, हा देहासाठी आपण कर्म करत असतो, परंतु मधातला जो आत्मा आहे त्याच्यासाठी थोडं देखील आपण कर्म करत नाहीत. आणि तो खरा आहे आणि हे शरीर खोटं आहे, पण ते आपण खोट्याच्याच नादी लागतो आणि त्याच्यासाठी कर्म करत असतो. आयुष्यभर सकाळी उठलो की त्याच्यासाठी कर्म करत असतो. पण मायबापो, मला एवढंच म्हणायचं आहे की शरीरासाठी 23 तास काम करा, परंतु 1 तास तरी आत्म्यासाठी काम करा. म्हणजे आत्म्याचं भलं कसं होईल याच्याकडे लक्ष द्या आणि आत्म्याचं भलं परमेश्वराचं चिंतन केल्यानं होतं, म्हणून परमेश्वराचं चिंतन करा आणि प्रकृतीला बी जपा आणि त्या पुरुषासाठी बी काम करा आणि आपलं भलं करून घ्या, अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.